मानोरा येथे श्रद्धेय Rajendra patni यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कर्तव्यनिष्ठ विकास पुरुष लोकनेते दिवंगत आमदार श्रद्धेय राजेंद्रजी पाटणी साहेब यांचे दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. मंगळवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस ला सकाळी बारा वाजता मानोरा शहरात साहेबांची अस्थि कलश यात्रा, अस्थि कलश दर्शन व सर्वपक्षीय श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर अस्थि कलश यात्रा पंचायत समितीपासून निघून माहेश्वरी भवन येथे पोहोचली. यावेळी कलश यात्रेमध्ये साहेब प्रेमी जनता, विविध पक्षांचे पदाधिकारी, मानोरा शहरातील तालुक्यातील भाजपा पदाधिकारी, वाशिम जिल्ह्याचे व कारंजा तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी, भाजपा कार्यकर्ते सहभागी झाले होते. माहेश्वरी भवनामध्ये दुपारी एक वाजता सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली देण्यासाठी साहेबावर प्रेम करणाऱ्या जनतेने भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, भाजपा कार्यकर्ते यांनी साहेबांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी अमर रहे अमर रहे पाटणी साहेब अमर रहे या नाऱ्याने दुमदुमून गेला होता. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या विचाराच्या माध्यमाने साहेबांविषयी मत मांडताना अनेकांच्या हृदय भरून आले होते. यावेळी आपल्यामधून अचानक विकास पुरुष सर्वसामान्यांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व हिरावले गेले. अशा व्यक्तिमत्वाची भरपाई कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्राला करणे अशक्य आहे. साहेबांनी केलेल्या विकास कामाची आठवण आम्ही कधी विसरणार नाही. त्यांनी जगाला निरोप घेता घेता संपूर्ण कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या गावात अनेक विकास निधी उपलब्ध करून देऊन सभामंडप, रोड, गली, पाण्याची व्यवस्था लावून दिली आहे. जणू काही त्यांना कळाले होते की आपल्याला जग सोडून जायचे आहे. अशा विचारांचे विकास पुरुष आज आपल्यातून निघून गेले. त्यांना खरी श्रद्धांजली त्यांचे विकास कार्य हेच होय. Gajanan Panditkar, Washim twenty four news.